राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघातील कार्यसम्राट पाणीदार आमदार नामदार माननीय श्री प्रकाशराव आबिटकर यांची कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक जिल्हा नियोजन समिती सदस्य व माजी सभापती यशवंत उर्फ बाबा नांदेकर. नामदार प्रकाशराव आबिटकर यांनी विद्यार्थ्यांना घडविले विधान भवनाचे दर्शन. राज्याचे नवनिर्वाचित आरोग्यमंत्री नामदार प्रकाशराव आबिटकर यांनी राधानगरी विधानसभा मतदारसंघातील जवाहर विद्यालयाच्या विद्यार्थ्यांना मुंबईत विधानभवनाचे दर्शन घडवून आणले. कोल्हापूर जिल्ह्यातील निळपण येथील जवाहर विद्यालयाचे विद्यार्थी मुंबई येथे सहलीसाठी आले असता याची माहिती आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांना कळताच त्यांनी रविवारची सुट्टी असताना देखील त्यांच्या स्वयं सहाय्यकाच्या माध्यमातून विधानभवन पाहण्याचा योग जुळून आणल्याने सहलीला आलेल्या विद्यार्थ्यांना विधानभवन पाहता आले व विद्यार्थ्यांनी विधानभवनाची पाहणी केली. त्यांनी नामदार प्रकाशराव आबिटकर यांचे आभार मानले. नामदार प्रकाश आबिटकर यांची आरोग्यमंत्रीपदी निवड झाल्याने सदाभाऊ देसाई यांनी विद्यार्थ्यांना पेढे वाटून आनंद व्यक्त केला. विद्यार्थ्यांना या विधानभवनात दर्शन घडवून आणल्याबद्दल विद्यालयाचे शिक्षक काय म्हणाले पहा.
नमस्ते. राधानगरी विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार आणि आता सध्याचे महाराष्ट्र राज्याचे नवनिर्वाचित आरोग्यमंत्री, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक माननीय प्रकाशराव आबिटकर साहेब, आज आम्ही जवाहर हायस्कूल निळपणपुरा शाळेची सहल मुंबई दर्शनला आलेले समजतात. त्यांनी आम्हाला हा विधानभवनाचा असणारा परिसर पाहण्यासाठी माननीय सदाभाऊ देसाई यांच्या वतीनं या ठिकाणी हा परिसर सुट्टी दिवशीही या ठिकाणी खुला करून दिला. प्रथमतः याबद्दल माननीय नामदार आरोग्यमंत्री प्रकाशराव आबिटकर यांचं आणि त्याचबरोबर सदाभाऊ साहेब यांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आणि एक विद्यार्थ्यांच्यामध्ये एक कुतूहलाचा विषय होता की आमचे आमदार या ठिकाणी मुंबईहून काय काम करतात, कुठे काम करतात, कशा पद्धतीनं कायदे करतात आणि मग ते महाराष्ट्राचं या ठिकाणी कायदेमंडळ या ठिकाणी आपण पाहावं. आमच्या या ठिकाणी नवनिर्वाचित आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर साहेब जे या पुढं काम करणार आहेत ते कशा पद्धतीनं काम करतील हे पाहावं, यासाठी सर्वच विद्यार्थ्यांची इच्छाशक्ती होती. आणि मग त्याच्यातूनच आज रविवारचा हा संपूर्ण परिसर बंद असतानासुद्धा त्यांच्या विनंतीला मान देऊन, त्याचबरोबर आमच्या संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संग्रामसिंह कडव साहेब, प्रवीण नलवडे यांच्या मार्गदर्शनातून आज आम्हाला हा एक दुर्मिळ योगायोग या ठिकाणी जवाहर परिवारला आणला. त्यामध्ये आमचे असणारा संपूर्ण जवाहर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आमचे असणारे सर्व विद्यार्थी यांच्या वतीनं माननीय नामदार प्रकाश आबिटकर साहेब, त्याचबरोबर आमचे सदाभाऊ यांचं या ठिकाणी मी पुन्हा एकदा शतशः आभार व्यक्त करतो. आणि आरोग्यमंत्री झाल्याबद्दल त्यांनी आमच्या सर्वच मुलांचं या ठिकाणी तोंड गोड केलेलं आहे, या ठिकाणी आम्हाला चांगल्या पद्धतीचा खाऊ घातलेला आहे. त्याबद्दल पुनश्च एकदा आबिटकर साहेब यांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि त्यांना पुढील कार्यास या ठिकाणी आमच्या जवाहर परिवारच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.